नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो खरीप दोन हजार चोवीसचा पीक विमा भरण्यासाठी सुरुवात झालेली आहे, अर्ज सुद्धा सुरू झालेले आहेत आणि पीक विमा भरताना आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे, त्याचबरोबर आपल्याला कागदपत्र कोणकोणती लागणार आहे पीक विमा भरण्यासाठी, तसेच मित्रांनो आपल्याला पीक विमा भरण्याची शेवटची तारीख किती आहे, तर याबद्दल संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपण या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात प्रथम मित्रांनो आपल्याला पीक विमा भरताना घ्यावयाची काळजी. काही शेतकरी काय करतात की आपल्या शेतामध्ये ऊसाचं पीक लावतात आणि पीक विमा काढताना सोयाबीनचा काढतात किंवा कपाशीचा काढतात किंवा तुरीचा काढतात. तर मित्रांनो आपल्याला तसं करायचं नाही. आपल्या शेतामध्ये जे पीक केलेलं आहे तर आपल्याला त्याचाच पीक विमा काढायचा आहे. आपण जर आपल्या शेतामध्ये ऊस केला आणि सोयाबीनचा पीक विमा काढला किंवा आपल्या शेतामध्ये आपण सोयाबीन केली आणि कपाशीचाच पीक विमा काढला तर आपला पीक विमा हा रद्द होऊ शकतो, आपल्याला पीक विमा मिळणार नाही. तर त्याच्यासाठी आपल्या शेतामध्ये आपण जे पीक केलेलं आहे तर त्याचाच पीक विमा आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. आणि त्यानंतर मित्रांनो दुसरा पॉईंट म्हणजे आपल्याला पीक विमा भरताना कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत. तर सगळ्यात प्रथम आपल्याला लागणार आहे आपलं आधार कार्ड आणि त्याच्यानंतर लागणार आहे आपलं बँकेचं पासबुक. तर आता आपल्याला आपल्या बँकेचं पासबुक कोणतं लागणार आहे, तर बघा आपल्या ज्या बँक खात्यामध्ये पी एम किसान योजनेचे आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पैसे जमा होतात तर त्याच बँकेचं पासबुक आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे. कारण मित्रांनो पी एम पीक विम्याचे सुद्धा पैसे आता डायरेक्ट डेबिटद्वारे ट्रान्सफर केले जाणार आहे शेतकऱ्याच्या खात्यावर आणि ज्या बँक खात्यामध्ये आपले पी एम किसान योजनेचे आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पैसे मिळतात त्याच बँक खात्यामध्ये आपल्याला पीक विम्याचे सुद्धा पैसे आता जमा केले जाणार आहेत. आणि त्यानंतर तिसरा पॉईंट म्हणजे मित्रांनो आपल्याला लागणार आहे आपला सात बारा उतारा. तर या ठिकाणी आपल्याला आपला सात बारा उतारा द्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर चौथा पॉईंट म्हणजे आपल्याला लागणार आहे पीक पेरा. तर आपल्याला पीक पेरा हा आपण ज्या ठिकाणी पीक विमा भरण्यासाठी जाणार आहोत सी एस सी सेंटरवरती तर तिथंच आपल्याला हा पीक पेरा मिळून जाईल आणि आपण त्या ठिकाणी द्यायचा आहे, भरून द्यायचा आहे मित्रांनो. त्यावरती आपला गट नंबर वगैरे टाकलेलं जातं किंवा आपण कोणतं पीक केलेलं आहे तर याची माहिती त्या ठिकाणी त्या पीक पेऱ्यावर असती, तर याची माहिती आपल्याला त्या ठिकाणी द्यायची आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो बघा आपल्याला पीक विमा भरण्याची जी शेवटची तारीख आहे तर ही आपल्याला पंधरा जुलै दोन हजार चोवीस देण्यात आलेली आहे. परंतु मित्रांनो आपल्याला पीक विमा जेवढा लवकर होईल तेवढ्या लवकर भरायचा आहे, कारण आपण उशिरा जर पीक विमा भरण्यासाठी गेलो तर त्या ठिकाणी साईट चालत नाही किंवा सर्व्हरचा प्रॉब्लेम येतो किंवा पेमेंट होत नाही किंवा काही ना काही त्रुटी येत असते मित्रांनो. तर त्याच्यामुळं आपल्याला पीक विमा जर भरायचा असेल तर आपण लवकरात लवकर सुरुवातीलाच पीक विमा भरून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपल्यासाठी हा छोटासा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होता. तुम्हाला जर हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.